कोकणात रायगड जिल्ह्यात नदीजवळ 4 एकर जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहे रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये आणि इथे मुंबई गोवा हायवेपासून फक्त 5 किलोमीटर एवढ्या जवळच्या अंतरावर नदीजवळ 4 एकरची जागा घेऊन आलो आहे. मित्रांनो, ही जागा माणगाववरून रायगडकडे जाणाऱ्या डांबरी रोडला टच आहे. तसेच रायगड किल्ला आपल्याला 20 किलोमीटर इतक्या जवळच्या अंतरावर मिळून जातो. मित्रांनो, ही जागा class 1 single owner clear title अशी ही जागा आहे. या 4 एकर जागेला तार फेन्सिंग केलेली आहे. तसेच इलेक्ट्रिसिटीचे पोल देखील या जागेमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, पाण्यासाठी आपल्याला इथे नदी 100 ते 150 मीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच इथे बोर किंवा विहीर केल्यास या जागेमध्ये चांगल्या प्रमाणात पाणी मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या जागेला लागूनच डेव्हलप फार्म हाऊस आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, या जागेच्या जवळ नदी असल्यामुळे तुम्ही रिसॉर्ट तसेच चांगल्या प्रकारे फार्म हाऊस तयार करू शकता किंवा गोट फार्मिंग, पोल्ट्री फार्मिंगसारखे व्यवसाय करू शकता. दैनंदिन गरजेच्या वस्तू लागणारी दुकाने जवळील वाडी वस्तीमध्ये उपलब्ध आहेत. या जागेपासून वाडी वस्ती 400 मीटरवर आहे. तिथे आपल्याला काम करण्यासाठी माणसे देखील मिळून जातात. या जागेपासून जवळील मोठी मुख्य बाजारपेठ माणगाव बाजारपेठ फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच NH 66 Mumbai Goa highway फक्त 5 किलोमीटर. मित्रांनो, माणगाव हे मुंबई पुणेपासून कोकणातील मध्यवर्ती ठिकाण आहे. माणगावला बस डेपो आहे. तसेच माणगाव हे कोकण रेल्वेचे मोठे स्टेशन आहे. आपल्या या जागेपासून पनवेल 105 किलोमीटर तर पुणे 107 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच या जागेपासून जवळील बीचेस श्रीवर्धन, दिवेआगर, हरिहरेश्वर आणि दिघी पोर्ट 1 ते 1.5 तासाच्या अंतरावरती मिळून जातात. मित्रांनो, तुम्ही रायगड जिल्ह्यात नदीजवळ फार्म हाऊस किंवा तुमच्या एखाद्या प्रोजेक्टसाठी जागा शोधत असाल तर ही आमची जागा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, अशा या जागेची जागेच्या मालकांना अपेक्षित जी किंमत आहे ती 15 लाख प्रति एकर अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडल्यास, ही जागा घेण्याची इच्छा असल्यास ही जागा प्रत्यक्ष पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.